मित्रांनो, सावल्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता आपल्याला असं बघायला भेटतं की ऑफिसमध्ये मीटिंग चालू आहे आणि मीटिंगसाठी तिलोत्तमा, ऐश्वर्या, सारंग सगळेजण असतात आणि तेवढ्या तिथे एंट्री होते ती सावलीची. सावलीला बघता क्षणी तिलोत्तमा आणि ऐश्वर्याला धक्का बसतो. तिलोत्तमा विचार करते, ही इथे काय करत आहे? आणि मग तेवढ्यात तिथे सारंग उठून सावलीजवळ जातो आणि सावलीला विचारतो, सावली तू अचानक ऑफिसमध्ये आली आहेस, काही काम आहे का, काही अर्जंट आहे का? त्यावेळेस सावली सांगते, नाही तसं अर्जंट काही नाही. त्यावेळेस सावली सांगते, नाही तसं अर्जंट काही नाही, पण तुम्ही तुमचा रुमाल विसरला होता. आणि मग हे ऐकून मात्र तिलोत्तमाला वाटतं की काय मूर्ख मुलगी आहे ही, फक्त रुमाल विसरला म्हणून इथपर्यंत आली. तर सारंग म्हणतो, हे बघ सावली, तू चिंता करू नकोस, आता तू एक काम कर, तू तिथे बस. आणि मग तेव्हा तिलोत्तमा म्हणते की सारंग, हे ऑफिस आहे, ऑफिस आणि घर या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे तू सावलीला घरी पाठव. पण तेव्हा सारंग म्हणतो, नाही मी तसं काहीही करणार नाही, सावली तू इथेच बस. कारण आई सावलीला बिझनेसमधलं जरी काही कळत नसेल तरी ती एक स्त्री आहे, एक ग्राहक आहे आणि तिचा पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्याला लक्षात घेणे फार महत्त्वाचं आहे. आता हे ऐकल्यानंतर मात्र तिलोत्तमाचा चांगलाच तिळपापड होतो. तिलोत्तमाला राग येतो. तर ऐश्वर्या देखील म्हणते की हा सारंग असा का आहे, या पोरीची इथे काय आवश्यकता आहे, तिला इथून हाकलून दिले पाहिजे. मात्र सारंग या दोघीच्या नाकावर टिचून आता सावलीला मीटिंगमध्ये सोबत बसवतं. तर आता मित्रांनो, मालिकेमध्ये पुढे कोणते वळण येणार आहे हे पाहणे फारच इंटरेस्टिंग होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मालिकेचे असेच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.